नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडोबाचे नवरात्र सुरू आहे. आज या नवरात्राची सांगता म्हणजे शेवटचा दिवस चंपाषष्ठी आहे. आजच्या दिवशी सकाळी आपल्याला एक फळ घरामध्ये घेऊन यायचे आहे. या फळावर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, त्याचबरोबर या फळाची आपल्याला नंतर काय करायचे आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. खंडोबाच्या नवरात्र उत्सवाला तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरुवात झालेली आहे आणि आज शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी, अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चंपाषष्ठी. आजच्या दिवशी सोमवार देखील आलेला आहे. तर बघा, खंडोबाचे जे आहे ते भग खंडोबा हे भगवान शिवशंकराचा एक अवतार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे आणि काही घरांमध्ये या काळामध्ये घटस्थापना केली जाते, देवघटी बसलेले असतात. आज चंपाषष्ठीच्या दिवशी घट हलवले जातात, देवांना सुद्धा आंघोळ वगैरे घातली जाते. आता तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात असेल किंवा नसेल किंवा तरी देखील खंडोबाच्या काही विशेष सेवा घरोघरी केल्या जातात, ज्यामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरण्यासाठी कार्यक्रम असतो. बाजरीची भाकरी किंवा रोडगे बनवले जातात, त्यासोबत वांग्याचं भरीत, त्यानंतर कांद्याची पात यासारख्या वस्तू ज्या आहेत त्या नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जातात. हळदीचा भंडारा खंडोबाच्या टाकावरती चढवला जातो. आता तुमच्या देवांमध्ये जर खंडोबाचा टाक नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये महादेवाची पिंडही असतेच. आज आजच्या दिवशी चंपाषष्ठी ही सोमवारी आलेली आहे आणि सांगितल्याप्रमाणे खंडोबाचे जे साक्षात शिवशंकराचे अवतार आहे, त्यामुळे तुमच्या देवामध्ये देव्हाऱ्यामध्ये जर महादेवा खंडोबाचा टाक नसेल, महादेवाची पिंड असेल, त्यासमोर तुम्हाला हा सगळा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक फळ घेऊन यायचे आहे. आता हे फळ जे आहे ते म्हणजे धोत्र्याचं किंवा धतुऱ्याचं फळ त्याला आपण म्हणतो. आता हे फळ कुठे मिळायचं तर ते बघा, आजूबाजूला तुम्ही शोधा तर तुम्हाला ते धोत्र्याचं एखादं झाड दिसेल, त्याला काटेरी फळ असते, ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. तरी तो एखाद्या फुलाच्या दुकानात सुद्धा तुम्हाला ते फळ योगायोगाने मिळून जाईल.
मिळाले तर उत्तमच. हे फळ महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे फळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी तर आपल्याला खंडोबारायाची विधिवत पूजा करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जे जे विधी वगैरे होणार आहेत त्यात भंडारा असेल आणि नैवेद्य वगैरे अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता धोत्र्याचं जे फळ आहे आपण आले आणलेलं आहे ते आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचे आहे. तामणामध्ये ठेवल्यानंतर या फळाला आपल्याला अब अभिषेक करायचा आहे. त्यासाठी थोडंसं पाणी आणि दूध आपल्याला जवळ ठेवायचे आहे आणि अकरा वेळा पळीने सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाचा करायचा, परत पाण्याने करायचा. आता हे धोत्र्याचे फळ जे आहे ते काटेरी असते, त्यामुळे याला अभिषेक करत असताना काळजी घ्यायची. त्यानंतर हे फळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्या वे त्यावर हे फळ ठेवायचे, देठ देवाकडे करायचे. आता थोडीशी हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये थोडं पाणी मिक्स करायचं. ती भिजवलेली हळद जी आहे ती आपल्याला या धोत्र्याच्या फळावर किंवा धतुऱ्याच्या फळावर लावायची आहे. काटेरी फळ असल्याने सहजासहजी लावता येणार नाही, त्यासाठी तुम्ही चमच्याचा वापर केला तरीही चालेल.
तुम्हाला.
आता हा सर्व विधी केल्यानंतर मग आपल्याला काही सेवा करायच्या, ज्यामध्ये आपल्याला खंडोबा रायाच्या मंत्राचा जप करायचा आहे. खंडोबा रायाचा मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती किंवा मोबा यूट्यूबवरती मिळून जाईल. तो खूप अवघड असतो, त्यामुळे तुम्ही श्रवण केला तरीही चालेल. या मंत्राचा तुम्हाला अक्ष एकशे आठ वेळा पठण करायचे आहे. आता हा मंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हा तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण केलं तरीही चालेल, हरकत नाही. कोणतीही एक सेवा करा, म्हणजेच म्हणजेच तुम्ही खंडोबा रायाच्या मंत्राचे पठण करू शकता किंवा तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जपही करू शकता. कोणतीही सेवा केली तरी ती पुरेशी आहे. आता त्यानंतर हे जे फळ अभिमंत्रित झालेले आहे ते फळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवतां देवतांच्या समोर ठेवायचे आहे. खंडोबासमोर खंडोबाच्या टाकासमोर ठेवायचे आहे किंवा महादेवाच्या पिंडीवरही आपल्याला ठेवले तरी चालते. तर हे फळ अर्पण करून झाल्यानंतर, आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला हे फळ दिवसभर खंडोबाच्या टाकासमोर किंवा महादेवाच्या पिंडीसमोर ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला प्रदोष काळात अजून एक उपाय करायचा आहे. प्रदोष काळ कधी असतो तर संध्याकाळी चार पासून ते सात पर्यंतचा काळ जो असतो तो प्रदोष काळ असतो. आता या प्रदोष काळात काय काम आपल्याला करायचे आहे?
ते जे फळ आहे ते उचलून घ्यायचे आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराच्या आसपास एखादी तरी महादेवाचं मंदिर असतं, तिथे जाऊन आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचे आहे. तर कशा प्रकारे अर्पण करायचे आहे तर बघा, आता मंदिरात तुम्ही जिथे कुठे बसलेले असाल तिथे तुम्हाला हे फळ हातात घ्यायचे आहे. धतुऱ्याचे फळ हातात घ्यायचे आहे. त्याची दांडी असते, ती दांडी जी आहे ती आपल्याला विरुद्ध दिशेला झाली पाहिजे. जर तुम्ही पूर्व दिशेला बसलेले असाल तर ती पश्चिमेकडे झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. जर तुम्ही पश्चिमेकडे बसलेले असाल तर ती दांडी जी आहे ती पूर्वेक दिशेला झाली पाहिजे. तुम्ही जर दक्षिणेला असाल तर ती दांडी उत्तरेला असली पाहिजे. फक्त दक्षिणेकडे या ती दांडी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे या फळाची जी दांडी आहे ती आपल्याला विपरीत दिशेला असायला हवी. या गोष्टीची काळजी घेऊन तुम्हाला त्या मंदिरामध्ये बसायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर ते फळ अर्पण करायचे आहे. पण ज्या वेळेस तुम्ही घरी घरातून निघाल त्यावेळेस तुम्ही पाण्याने भरलेला एक कलश सोबत घ्यायचा आहे. आता जिथे तिथे गेल्यावर आपल्याला सगळं आधी सगळ्यात आधी ते फळ महादेवाला अर्पण करायचे आहे आणि या पाण्याने त्यावर अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करत असताना म्हणजे कलश भरून पाणी आपण त्या फळावरती ओतत असताना त्यावेळेस आपल्याला हाटकेश्वर महादेवाच्या मंत्राचे पठण करायचे आहे. तो हाटकेश्वरम देवाचा मंत्र कोणता आहे? ओम श्रीम हाटकेश्वराम, ओम श्रीम हाटकेश्वरम असं म्हणत म्हणत तुम्हाला त्या फळावरती कलशातील पाण्याचा अभिषेक करायचा आहे. एकदम सतत धार तुम्हाला त्या फळावर सोडायची आहे. जोपर्यंत जास्तीत जास्त तुम्ही मंत्र जप कराल तेवढ्या वेळेस प्रभावी उपाय ठरणार आहे. सोबतच तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सुद्धा पठण करायचे आहे. दोन्ही मंत्र जास्तीत जास्त तुम्ही पठण करायचे आहे. यासोबत तुम्हाला तुमची मनोकामना सुद्धा सुद्धा व्यक्त करायची आहे, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा देखील व्यक्त करायची आहे. हाटकेश्वरम देव जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये असलेले दुःख दारिद्र्य नष्ट करतात. फक्त त्यांचं नाव घेत असताना, त्यांच्या मंत्राचं पठण करत असताना व्यवस्थित प्रकारे उच्चार करा, कोणतीही चूक करू नका. त्यासोबत फळ अर्पण करा, म्हणजे तुम्हाला फळाचे जे जे देठ आहे ते तुम्हाला विपरीत दिशेला ठेवून महादेवाला ते फळ अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय आजच सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. हे फळ तुम्ही आवर्जून घरात आणा. तुमची एखादी इच्छा असेल, खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर या साध्या उपायाने सुद्धा तुमची इच्छा पूर्ती होऊन एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त कोणतीही सेवा करत असताना ती मनापासून करा. म्हणजे पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने केली तर तुम्हाला त्या सेवेची प्रचिती येते, अनुभव येतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.